नमस्कार शेतकरी मित्रांनो, Friend of Kisan या चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, शेतीतून चांगले उत्पन्न मिळावे यासाठी अनेक जण चांगले पर्याय शोधत असतात. मित्रांनो, पूर्वी पारंपरिक शेती मोठ्या प्रमाणात केली जायची, मात्र त्यातून मनासारखा नफा मिळत नाही असं म्हणत शेतकरी मोठ्या प्रमाणात आधुनिक शेती करत आहे. विविध प्रकारच्या पिकांची लागवड करत आहेत. कृषी तज्ज्ञ नेहमी शेतकऱ्यांना असे पिके आणि भाज्यांची लागवड करण्याचा सल्ला देतात ज्यांना बाजारात नेहमीच चांगला भाव मिळतो आणि त्यांना मागणीही जास्त असते. मित्रांनो, जर तुम्हाला कमी पैसे गुंतवून तिथून भरपूर कमाई करायची असेल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. तर मित्रांनो, भाजीपाला लागवडीचा व्यवसाय हा असा व्यवसाय आहे ज्यामध्ये खर्च कमी असतो आणि कमी वेळात भरपूर पैसे कमावता येतात आणि त्यांची बाजारभाव 1200 ते 1500 रुपये प्रति किलो आहे. कधी कधी त्यांची बाजारभाव 2000 रुपये प्रति किलोपर्यंत पोहोचते. तर मित्रांनो, पहिली शेती आहे शतावरी शेती. शतावरी ही भारतातील महागड्या भाज्यांपैकी एक आहे, ज्याची बाजारात किंमत 1200 ते 1500 रुपये प्रति किलो आहे. ही भाजी खाल्ल्याने अनेक प्रकारच्या आजारापासून आराम मिळतो. एवढेच नाही तर परदेशातही शतावरीला मागणी आहे, म्हणूनच त्यांची किंमत जास्त आहे. त्यामुळे या पिकांची लागवड करून तुम्ही चांगली कमाई करू शकता. मित्रांनो, दुसरी शेती आहे बोकचॉयची शेती. बोकचॉय ही एक परदेशी भाजी आहे. भारतात ती खूप कमी प्रमाणात घेतली जाते, पण आता भारतातील शेतकऱ्यांनीही बोकचॉयची लागवड सुरू केली आहे. त्याचा एक देठ बाजारात सुमारे 1200 रुपयांना विकला जातो, त्यामुळे चांगले उत्पन्न मिळते. मित्रांनो, तिसरी आहे चेरी टोमॅटो शेती. डॉक्टर अनेकदा लोकांना चेरी टोमॅटो खाण्याचा सल्ला देतात. ही भाजी आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे, ज्यामुळे बाजारात त्याची किंमत सामान्य टोमॅटोपेक्षा खूप जास्त आहे. मित्रांनो, सध्या त्याची किंमत प्रति किलो सुमारे 350 ते 450 रुपये आहे.
तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. नमस्कार.